लाईक करा, शेअर करा सर.
आता आम क्रिकेट खेळायला चाललो.
मारला कधी मग?
यो यो ढेऱ्या <laughs> येड बरीच गँग जमले. आता आम क्रिकेट खेळायला चाललो खाल गावात. आता जाता जाता तुम्हाला दाखवीन आमचं पीस बॅक कराय.
आणि ना.
आणि ह्या काय सांगत आहे?
चांगला बोले खूप चांगलं बोले उकू.
आता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मॅच आम कसं खेळतो त्या दाखवीन. ब्लॉग लास्ट बघत राहा. आणि मित्रांनो, चंगळवाले, आम्ही आलो. आता टंप लावायचं काम चालू आहे. टंप डायरेक्ट वेस्ट इंडिज मधून बोलावलं होते. बॅटी निम गँग. हा, कसं वाटलं आमचं पीस?
आमचं पिसे आवडे डायरेक्ट यात हराळ.
शाकाले होतं तिकडं. बॉलर आता मलिंगा टाकना जाटू काय करीत आहे आता? व तो रे पहिला बॉल आणि पहिला बॉल वाईट. चौका. ये हमारी फील्डिंग हो चुकी है और इधर सब बैठने आ गए. ये फतेह का ध्यान.
आणि त्याच्या हातच पडून गेलं नाही.
आणि डुक्कर चंगड़े वाले.
आणि डगू.
अभी या बॅटमन आमचा
टट्टी बॅट.
टट्टी बॅटमन उतरवलाय. चल पहिले आता पहिले मॅच म्हणून उतरवलाय. दुसरे मॅच अशी दिसत सुद्धा बेकार बॉलर आहे. <laughs>
जावाय तो तिकडे यो काय?
लावा लवकर बिल्डिंग.
कांद्या.
करा डायरेक्ट पहिली बॉल चौका. यो बॅट वर कर नाही घाल्या.
डायरेक्ट पहिले बोला शतक मारलाय. असं कवा झालाय का तुमच्या तिकडं? हा?
पुलावर फिरणार.
आमच्या असा म्हणजे आमच्या पुलावरून फिल्डर येता आज नाही मग ते तिकडे
अरे आमचं फिल्डर येते दाखव ना नीट.
तुम्हाला अशी उडी मारते तरी
तुम्हाला अशी उडी मारता येत नस. आता आमचा पिलर बेकार उडी मारत ऋषी पंत वाने. आता देखा यो यो बेकार ऋषी पंत आहे. आता दुसरा आता डायरेक्ट
दे ना बॅटमन आलं ना.
ये त्या बॅटमॅन आउट आहे.
आउट आउट दे पहिल्या बळ्यात ना या बाबा.
आलं ना. केवढा आवड आहे.
वर गेला असं ते जास्त कोणी निघत नाही मग.
अरे बाहेर चिडी ना कोण खेळू.
दोन बॉल आता
ते तिकडून या त्यांचं फिल्डर आहे आता पकडया.
तिकडून बेकार प्लेअर येत आता. तेव्हा
वाईट आहे हा पर ना तेड.
मित्र लाईक करा,
किती रन झाले? 2
पाच
सबस्क्राईब करा
5.
फिक्स कार प्लेअर.
आणि असंच ब्लॉग देखायचा असेल तर या शाखाला फॉलो करून ठेवा.
आता कट होती बाय.
आमचा बॅटमन आवडायला खाऊन खाऊन त्या ढेर वाढली.
आता पोट पडतो आणि करत.
आता व्यायाम व्यायाम काढा तुम देखलं नस आता देखा. उभा राय रे. पण आता कॅस व्हायचं आहे
आता कॅच अरे त्या नाही येत.
पण पकलो बेजाव कॅस नाही झेली.
तेवढं ते आला एक रन.
बम बम बोले. यांना असं झालंय कवा आमची बॅटिंग घ्यायला आवडी उन्हाची, पण त्यांना काय माहित का बॅटिंगला मजा आहे ना आता.
आमच्या गाव मसी.
एवढं बेकार राहणे तर ना त्याचं नावच बेकार आहे पण फद्या का द्या. आणि त्याच्या जवळच या काय त्याचं नाव ते डायरेक्ट तुम्ही ऐकला तर हमका मैंने सुना सुना सा लग रहा है.
दगडा हातातून पडत की
डुक्कर, इसका नाम डुक्कर है, डुक्कर फुक्कर.
इसका नाव दगडा है.
<laughs>
मुंह में ले.